कोरोना महामारीच्या काळात देशात covishield आणि कोवॅक्सिन या दोन vaccine देण्यात आल्या होत्या. covishield ही कोरोना vaccine घेणाऱ्यांसाठी अतिशय चिंताजनक बातमी समोर आली आहे. covishield vaccine बनवणाऱ्या कंपनीने मान्य केले आहे की त्यांच्या vaccine चा आरोग्यावर दुष्परिणाम होऊ शकतो, असे अनेकदा आरोप केले होते. पण आता कंपनीने स्वतःहून कबूल केल्यामुळे नागरिकांची चिंता वाढली आहे. covishield लस बनवणाऱ्या कंपनी ॲस्ट्राझेनेकाने एक मोठा खुलासा केला आहे. न्यायालयात सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कंपनीने पहिल्यांदाच कबूल केले आहे की कोविड-19 लस घेतल्यामुळे आरोग्यावर दुष्परिणाम होऊ शकतो. दरम्यान अशा प्रकरणाची संख्या खूप कमी आहे असा दावा देखील कंपनीने केला आहे. covishield वॅक्सिनमुळे आरोग्यावर गंभीर दुष्परिणाम होऊ शकतो असा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या लसीमुळे मृत्यूसह अनेक गंभीर आजारांबाबत ॲस्ट्राझेनेका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कंपनीने ऑक्सफोर्ड विद्यापीठाच्या मदतीने तयार केलेल्या वॅक्सिनचे अनेक दुष्परिणाम झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. ॲस्ट्राझेनेका कंपनीने ऑक्सफोर्ड विद्यापीठाच्या सहकार्याने ही लस विकसित केली आहे. कंपनीने सुनावणी दरम्यान कबूल केले की त्यांच्या वॅक्सिनमुळे अनेक जणांचा मृत्यू झाला आणि इतरांना गंभीर आजार झाला तर त्यांना मोठा दंड होऊ शकतो. वास्तविक एप्रिल 2001मध्ये जेमी स्कॉट नावाच्या व्यक्तीला ही vaccine मिळाली होती. यानंतर त्यांची प्रकृती बिघडली. शरीरात रक्ताच्या गाठी तयार झाल्या. याचा थेट परिणाम त्यांच्या मेंदूवर झाला. याशिवाय स्कॉटच्या मेंदूमध्ये अंतर्गत रक्तस्रावही झाला. अहवालानुसार डॉक्टरांनी त्यांच्या पत्नीला सांगितले की ते स्कॉटला वाचवू शकणार नाहीत. या आजारामुळे शरीरात रक्ताच्या गाठी तयार होतात आणि प्लेटलेटची संख्या कमी होते. यामुळे हृदयविकाराचा झटका म्हणजे heartattack आणि स्ट्रोकचा धोकाही असतो. कंपनीविरुद्ध 51 प्रकरणांमध्ये उच्च न्यायालयात खटला सुरू आहे. पीडितांनी ॲस्ट्राझेनेकाकडून सुमारे 1000 कोटी रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी केली आहे. आता ज्या ॲस्ट्राझेनेका कंपनीच्या vaccine विरोधात कोर्टात खटला सुरू आहे त्या वॅक्सिनचे भारतात जवळपास 175 कोटी डोस दिलेले आहेत. त्यानंतर भारतात तयार केलेल्या कोवॅक्सिन या वॅक्सिनचे डोस देण्यात आले. त्यामुळे भारतात देखील या प्रकरणाविषयी चिंता व्यक्त केली जात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तुम्हाला याविषयी काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कोणती लस घेतली आहे, कोवॅक्सिन की covishield, आणि तुम्हाला कोणते साईड इफेक्ट जाणवत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.